निवडणूक आयोगानं अलीकडंच इलेक्टोरल बॉन्डचा डेटा त्यांच्या वेबसाईटवर सार्वजनिक केला आहे. सर्वोच्च न्यायालयानं आयोगाला ही माहिती देण्यासाठी 15 मार्च 2024 पर्यंतची मुदत दिलेली. राजकीय पक्षांनी 1 एप्रिल 2019 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत एकूण 22,217 निवडणूक रोख्यांची खरेदी केली. त्यापैकी 22,030 रोखे वटवण्यात आले आहेत, असं स्टेट बँकेच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात सांगण्यात आलंय. जर आपण राजकीय पक्षांबद्दल बोलायचं तर भाजपला इलेक्टोरल बॉन्डच्या एकूण 47% निधी मिळालाय. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार फ्युचर गेमिंग, मेघा इंजिनिअरिंग आणि क्विक चेन सप्लाय यांनी सर्वात जास्त निधी दिलाय. या कंपन्यांचीच नावं खरं तर आपण जास्त ऐकतोय, पण 20 कोटींपेक्षा जास्त निधी दिलेल्या कंपन्यांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर 49 कंपन्या अशा आहेत ज्यांनी 20 ते 30 कोटींदरम्यान निधी दिलाय. 20 कंपन्यांनी 30 ते 40 कोटींदरम्यान निधी दिलाय. 6 कंपन्या अशा आहेत ज्यांनी 40 ते 50 कोटींदरम्यान निधी दिलाय. तर 15 कंपन्यांनी 50 ते 100 कोटींच्या दरम्यान निधी दिलाय. तर 21 कंपन्या अशा आहेत ज्यांनी 100 कोटींपेक्षा जास्त निधी या राजकीय पक्षांना दिलाय. जास्त निधी देणाऱ्यांमध्ये फ्युचर गेमिंग आणि मेघा इंजिनिअरिंगच नाही तर वेदांत, भारती एअरटेल, जिंदाल, DLF यांसारख्या प्रसिद्ध कंपन्यांची देखील नाव आहेत. 20 ते 30 कोटी निधी दिलेल्या कंपन्यांची बऱ्यापैकी पसंती ही भाजपला आहे, ज्यामध्ये बऱ्याच कंपन्यांनी संपूर्ण निधी हा भाजपला दिलाय, तर काही कंपन्यांनी मोठा हिस्सा भाजपला तर काही निधी इतर पक्षांना दिलाय, ज्यामध्ये Jindal, Vardhman textile, Bajaj finance, Hero MotoCorp, JK cement या कंपन्यांचा समावेश आहे. भाजपला एकूण जी रक्कम मिळाली आहे त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त रक्कम ही फक्त 4 ते 5 कंपन्यांकडून मिळाली आहे, ज्यामध्ये मेघा इंजिनिअरिंग आणि infrastructure, quick supply chain, Vedanta limited आणि भारती एअरटेल या कंपन्यांची नाव आहेत. तर काँग्रेसला सगळ्यात जास्त निधी आलाय तो 125 कोटी आणि ही रक्कम आली आहे वेदांतकडून. या व्यतिरिक्त इतर 2 कंपन्यांनी काँग्रेसला 100 कोटींपेक्षा अधिक रक्कम निधी म्हणून दिली आहे. तर 9 कंपन्यांनी भाजपला 100 कोटींपेक्षा जास्त आणि इतर आणखी 11 कंपन्यांनी 50 ते 100 कोटी दरम्यानचा निधी दिलाय. तर काँग्रेसला 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त देणगी देणाऱ्या कंपन्या 3 आहेत आणि 50 ते 100 कोटी रुपयांच्या दरम्यान निधी हा देखील 3च कंपन्यांनी दिलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.